घराणेशाहीचं राजकीय प्रोडक्ट असलेले हे आहेत राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे. तनपुरे राव साखर कारखान्यात भ्रष्टाचाराची ट्यूब तुम्ही पेटवली, फ्यूज मात्र शेतकऱ्यांचा उडाला. 26 कोटींचा राम गणेश गडकरी साखर कारखाना तुम्ही फक्त 12 कोटी 95 लाखात विकत घेतला.
नंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. राम गणेश गडकरी साखर कारखाना विक्री प्रकरणी राष्ट्रवादी पवार गटाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता व्यक्त होतीये. ईडीनं दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये राम गणेश गडकरी साखर कारखाना विक्रीमध्ये 13 कोटी 37 लाख रुपयांचं मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. 26 कोटी 32 लाख रुपयांची मागणी असलेला कारखाना नाममात्र दरात विकल्याचा आरोपही होतोय.
तनपुरे, तुम्ही फक्त साखर कारखाना नाही घेतला, तुम्ही गोरगरीब शेतकऱ्यांचं स्वप्नही ओरबाडून घेतलं. एवढं करूनही तुमचा जागेचा लोभ काही सुटेना. कारखान्याची 110 एकर जागा तुम्ही गिळंकृत केली. एवढं तुम्ही पचवू तरी कसं शकता?
ते मोठ्याचे लेकरू, त्याला गोरगरिबाचे काय कळतंय? इकडं काय आमची हालापेष्ट आहे आता, पाणी नाही, अमकं नाही, तमकं नाही, कोरोना गेला त्याच्यात काही भेट नाही, कशातच काही नाही.
की जे तनपुरे साहेब आमदार झाले ते आम्हाला कधी दिसलेच नाही. ते ठराविक दहाव्याला, मौतीला, कोणाच्या एकदम जवळच्या माणसाचे काही कार्यक्रम असेल तेव्हाच आले, किंवा असं जनतेचा कुठला प्रश्न घेऊन किंवा हे घेऊन कुठला त्यांचा आम्हाला कधी दर्शन घडलंच नाही.
लोकांना भ्रष्टाचाराचे चटके देऊनही यांच्या मनाला चैन पडलं नाही. म्हणून महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या 94 एकर जमिनी संबंधित मनी लॉन्ड्रिंग करून यांनी सामान्य जनतेच्या जखमेवर मीठ चोळायचं काम केलं. स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी सामान्य जनतेचं डोकं भडकावून महावितरण ऑफिसमध्ये जाळपोळ करायची म्हणजे कारवाई झाली तरी ती सामान्य माणसावरच होणार आणि हे मात्र आपली राजकीय पोळी भाजत राहणार. तनपुरे यांच्यामधली माणुसकी किती संपलीये हेच यावरून दिसतंय.
परिवर्तनाची अत्यंत गरज आहे. ते गोरगरिबाचे आमदार नाहीत ते.
असे विकास कामं केलेले आहेत, म्हणजे खऱ्या अर्थाने काम करणारे हे लोक आहेत. पण आजकाल लोकांना खोटं बोलायची सवय लागलेली, शेतकऱ्यांना खोटी बातम्या पसरवायच्या, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, तुम्ही काय केलं ते आम्हाला दाखवा. फक्त आमचं एकच काम दाखवा. तुम्ही म्हणले ते पाणी आणू, ते पाणी आणलं का तेवढंच सांगा आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना.
आमदार प्राजक्त तनपुरे यांना जनता आता मनी लॉन्ड्रिंग किंग म्हणून ओळखायला लागली आहे. अशा या शेतकऱ्यांच्या घरातून साखर पळवणाऱ्या तनपुरेंना येणाऱ्या निवडणुकीत जनता विजयाची साखर चाखू देणार नाही हे नक्की.